हे आमच्याशी कॉन्टॅक्ट न करता शनिवार रविवारची सुट्टी बघून मारून टाकलेली माझ्या भावाला जो संविधानाचा मान सन्मान करतो कायद्याचा अभ्यास करतो त्या व्यक्तीला पोलीस प्रशासन डायरेक्ट जीवे, जीवे मारून आहे जय भारत जागृती न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे रेषे आपल्याला माहितीच आहे की परभणीची घटना अत्यंत दुर्दैवी आणि या घटनेचे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसाद उमरताना आपण बघतोय आणि याच घटनेमध्ये मध्ये शिकत असलेला परंतु पुणेच्या भुसरीमध्ये राहणारा सोमनाथ व्यंकट सुर्यवंशी याचा मृत्यू झालेला आहे आणि त्याच्या मृत्यूनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीव्र संताप उचळलेला आहे आणि आज त्याचा पोस्टमॉर्टम औरंगाबाद येथील गाठी रुग्णालयामध्ये करण्यात आलेला आहे रात्री त्याच्या नातेवाईकांना भावांना आईला चौकशी करण्याच्या नावाखाली पोलीस त्याला भेटले आणि काल त्यांना पुण्यामध्ये पोहोचू शकलो पोहोचू दिलं नाही असा त्यांच्यावरती आरोप केला जात आहे परंतु आता घाटी रुग्णालयात सोमनाथच्या बॉडीचं पोस्टमॉर्टम करण्यात आलेलं आहे आणि ही डेड बॉडी घेऊन कार्यकर्ते आणि त्याचे नातेवाईक हे परभणीला जाणार आहेत परभणीला आज अॅडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आहेत आणि बाळासाहेब आंबेडकर त्यांच्यासमोर आम्ही हे डेड बॉडी घेऊन जाणार आहोत आणि बाळासाहेब आम्हाला जे काय नाही देतील ते देतील असं सोमनाथचा भाऊ प्रेमनाथ याचं म्हणणं आहे नेमकं सोमनाथच्या भावाचं काय म्हणणं आहे ते आपण पाहूया माझं नाव प्रेमनाथ व्यंकट सूर्यवंशी आहे सोमनाथ सूर्यवंशी यांचा बंधू ज्या ठिकाणी माझ्या भावाचा घात झालेला आहे त्या ठिकाणी माझ्या भावाचे पार्थिव घेऊन जायचं आहे तिथूनच मला न्याय भेटणार आहे जो व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचा विटंबना करतोय त्या व्यक्तीला पोलीस शासन सुरक्षा देतो आहे आणि जो निरापराध आहे जो संविधानाचा मान सन्मान करतो कायद्याचा अभ्यास करतो तो त्या व्यक्तीला पोलीस प्रशासन डायरेक्ट जीवे जिवे मारून टाकलेले आहे आमचा डायरेक्ट त्यांच्यावरती आरोप आहे पोलीस प्रशासनावरती पोलीस हे लोकांचं संरक्षण करण्यासाठी असतात तर ते डायरेक्ट कसलाही आमच्याशी कॉन्टॅक्ट न करता शनिवार रविवारची सुट्टी बघून कायद्याचा फायदा घेऊन त्यांनी माझ्या भावाचं मारून टाकलेलं माझ्या भावाला आणि त्याचं पार्थिव आम्ही आता माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडे घेऊन जाणारे परबनेला आणि तेच आम्हाला काय न्याय पाहिजे ते देऊ शकतात अमनाथ सूर्यवंशीचा जो परभणी या ठिकाणी पोलीस कस्टडीमध्ये जो मृत्यू झालेला आहे ती घटना आहे आंबेडकर चळवळीसाठी एक दुर्दैवी घटना आहे त्या पोलीस प्रशासनाचा मी सर्वप्रथम निषेध करतो आणि आता त्याचं जे घाटी औरंगाबाद संभाजीनगरमध्ये पोस्टमॉर्टम या ठिकाणी झालेला आहे आणि त्याचा अंत्यविधीसाठी आम्ही त्याची बॉडी घेऊन परभणीला या ठिकाणी निघणार आहे माझी या ठिकाणी असणाऱ्या पोलीस प्रशासनाला आव्हान आहे की आम्ही या ठिकाणी सोमनाथची जी बॉडी आहे ती घेऊन परभणीसाठी निघणार आहे पोलीस प्रशासनाने कोणत्याही प्रकारचा व्यक्त आणण्याचं काम त्या ठिकाणी करू नये आणि शांतता सुव्यस्था बिघडू नये हे आमचं या ठिकाणी पोलीस प्रशासनाला सांगणं आहे पोलीस प्रशासनाने जो संविधानाच्या बाजूला उभा राहणारा कार्यकर्ता आहे जो आंबेडकरी कार्यकर्ता आहे त्या कार्यकर्त्याला अरेस्ट करून पी सी आरमध्ये त्याला मारलं त्याला त्याच्या त्याला खूप वेदना दिल्या आणि त्याला नंतर एम सी आर झाल्याच्या नंतर त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे या सगळ्या बाबतीमध्ये पोलीस प्रशासन जबाबदार आहे आणि म्हणून आता शेवटच्या अंत्यविधीसाठी पोलीस प्रशासन जर अडवणूक करत असेल तर पोलीस प्रशासनाला आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते या ठिकाणी त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही